Hello.
हा साहेब, कराळे सर बोलतो मी.
हा बोला की.
अ, ते कलेक्टर साहेबाशी बोललो मी.
हा हा ओके, आला की सरांनी आता टाकला इतक्यातच बघितलं.
मेसेज आलता का? हो हो, मी त्यांना फॉरवर्ड केला.
हा, ते तुमचं इंटिमेशन होत नाही म्हणाले ना काहीतरी.
ते काय होऊन राहिलं, हो, ते काय होऊन राहिलं, त्यांनी टोल फ्री नंबर दिला पीक विम्यासाठी, तो लागत नाही.
हा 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 हा
एकच टोल फ्री नंबर आहे.
हा हा नाही नाही, तोच आहे चौदा चारशे सत्तेचाळीस.
तुम्ही लागेल तर लावून पाहतो मी. हा, तो लागत तो.
मी आता कंपनीला कॉल केलता तर त्यांनी पण एक ट्राय केला.
हा
आता मी थोडंसं कलेक्टर ऑफिसच आहे, त्यामुळे ते ते कंपनीवाले लागतायत म्हणाले आता.
हा आणि हा आणि दुसरी गोष्ट, अ, ते काय म्हणतात, बहात्तर तासात अपलोड करा अ, तक्रार.
हा हा अपलोड नाही, तक्रार फक्त द्यायची त्यांना, बाकी काय अपलोड करायचं नाही आपल्याला.
हो हो, तर त्याच्यात फोटो अपलोड करा म्हणते. आता काही शेतायले नाल्याले पाणी आहे, जाताच येत नाही.
नाही नाही, एक एक लक्षात घ्या, ते क्रॉप इन्शुरन्स ऍप आहे, तुम्हाला दोन तीन वे आहेत त्याची.
हा
क्रॉप इन्शुरन्स म्हणून एक ऍप आहे.
हा हा
हा, त्याच्यावर ते फोटो वगैरे अपलोड करायची प्रोसेस आहे. तुम्ही चौदा सत्तेचाळीसला कॉल केला नियरली तुम्हाला फक्त त्याची माहिती द्यायची, फोटो वगैरे काय विषय नाही.
हा
पण आपल्या सेफ्टीसाठी त्या चौदा चारशे सत्तेचाळीस जो तुम्ही हे करता, टोल फ्री कॉल करता, नुकसान कळवणे.
कुठे कुठे माहिती द्यायची? तो लागूनच नाही राहिला ना सर.
नाही, आता मी कॉल केला तर ते म्हणाले लागतायत म्हणाले ते. थोडंसं अजून एकदा ट्राय करून पहा बरं.
हा, नाही, तो नंबर टोल फ्री नंबर लावून पाहा बरं. आम्हीच तर आता दहा पंधरा वेळा ट्राय केला.
अजून एकदा बघा, कारण मी कंपनीवाल्याला कॉल केला तर त्यांनी सांगितलं लागतोय म्हणून.
हम्म.
आता मी पण इकडे थोडंसं कामात आहे, बाहेर आहे.
हा आणि ऑफलाईन तक्रार नाही घेणार का ते?
हा, ऑफलाईन घेतील ना.
आता काही लोक इकडं ऑफलाईन कुठं करायची?
ऑफलाईन इथंच करावं लागेल, कंपनीच्या ऑफिसला.
हा,
कंपनीच्या ऑफिसला आपल्या कार्ला चौकात आहे ऑफिस.
कुठे?
कार्लाच दाते मंगल कार्यालय आहे का?
आता ते ऑफलाईन घेऊन नाही राहिले ना.
ठीक आहे, मी कळवतो त्यांना, सांग.
हो, त्यांना कळवा ऑफलाईन नाही तक्रार घ्या म्हणा शेतकऱ्याची.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
कुठं कार्ला चौकात आहे का?
हा, कार्ला चौकात.
आपलं ते ऑफिस आहे ऍग्रिकल्चरचं तिथं.
नाही, तिथं नाही, अलीकडं अनिल फर्निचर आहे का?
हा हा,
हा, त्याच्या बाजूला आहे तिथं, वर बोर्डच आहे तिथं.
बरं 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 बरं, काय नावाने बोर्ड आहे?
मी त्यांना सांगतो मी तरी. I C I C I लोंबार्डचं office आहे तिथं.
बरं बरं, I C I C I Lollard.
Lombard हा.
हा, ठीक आहे, ठीक आहे. Okay okay okay, thank you sir.